महाराष्ट्रामधला धनगर आणि धनगड एकच आहे अशी एक शिफारस केंद्राला पाठवायला हवी होती. जरांगे पाटलांना जर खरोखरच गरिबांचा कळवळा असेल, गरजवंतांचा कळवळा असेल तर ते दहा टक्के रिझर्वेशन जरांगे पाटलांनी फॉलो करावं. पण धनगर समाजाचा कार्यकर्ता म्हसवडमध्ये आठ नऊ दहा दिवस उपोषण करतो, पण एक साधा तहसीलदार, एक आमदार लेवलचा माणूस सुद्धा त्या उपोषणाकडे फिरकत नाही. अजून आमच्या लेकीबाळी दहावी बारावीच्या पुढे शिकत नाहीत. अजून आमच्या भटक्या विमुक्त जाती जमातीला गावगाड्यामध्ये चार दिवसाच्या पुढे पाल टाकून राहता येत नाही. कारण मराठा समाज सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे, हे लक्ष्मण हाकेचं म्हणणं नाही. या महाराष्ट्रामधल्या चार बॅकवर्ड कमिशनचं जरांगे पाटील नावाचा माणूस कशासाठी मागणी करतोय की जी कधीच मागणी पूर्ण होणार नाही. उद्या जरांगे जरी मुख्यमंत्री झाले, जानकर साहेबांचं स्वप्न निश्चित या देशाच्या संसदेत जायचं, हा जानकर साहेबांचा शिष्य नक्की पूर्ण.
तरी गाड्यामध्ये
मधला माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, बेरड, बेडर, रामोशी, नाभिक, कुंभार, गार.
नमस्कार मंडळी, माणदेश कट्टामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाचे नेते असणारे आणि ओबीसी आरक्षणावरती परखड भूमिका मांडणारे लक्ष्मण हाके आज आपल्या सोबत या गप्पांमध्ये आहेत. खरं तर महाराष्ट्रभर धनगर आरक्षण, मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण हे विषय गाजत असताना नेमकी लक्ष्मण हाके यांची ओबीसी आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल, मराठा आरक्षण असेल, याबद्दल त्यांची काय भूमिका आहे, आज ते सविस्तर आपण या कट्ट्याच्या माध्यमातून जाणून घेऊ आहोत. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
अ, सध्या धनगर समाजाच्या आरक्षणाची न्यायालयीन लढा आता आपण हरलोय, अ, यामुळे धनगर समाजाच्या चळवळीचं खच्चीकरण झालंय का? काय वाटतं तुम्हाला?
नाही, आपण न्यायालयीन प्रक्रिया जी आहे, मुळात धनगर समाजाच्या एस टी रिझर्वेशनची जी काही न्याय हक्काची अधिकारांची जी मागणी आहे, ही मागणी गेल्या अनेक वर्षांची, म्हणजे देशाला स्वातंत्र्य मिळाली तेव्हापासूनची आहे. अनेक पिढ्या या मागणीसाठी लढतायत. पण थोडंसं आपण कोर्टामध्ये जात असताना या गोष्टीचा विचार करायला हवा होता की रिझर्वेशन कोण देऊ शकतो, रिझर्वेशन देण्याचा अधिकार कुणाचा आहे. तर तो अधिकार माझ्या इन्फॉर्मेशननुसार एक राज्य मागासवर्ग आयोगावरती काम केलेलं, आरक्षणाच्या प्रक्रियेमध्ये मी स्वतः काम केलेलं असल्यामुळं या महाराष्ट्राच्या विधानसभेनं या महाराष्ट्रामधला धनगर आणि धनगड एकच आहे अशी एक शिफारस केंद्राला पाठवायला हवी होती. आणि केंद्राला पाठवल्यानंतर अंमलबजावणीची शिफारस आपण नव्यानं मागत नाही आहोत. अंमलबजावणीची शिफारस केंद्रामध्ये गेल्यानंतर केंद्रानं त्यावरती सकारात्मक विचार करायला हवा. कनिष्ठ सभागृहामधून वरिष्ठ सभागृहामध्ये जायला हवा, वरिष्ठ सभागृहामधून तो आरजीआयकडे जायला हवा, आरजीआय कडून ते राष्ट्रपतीकडे जायला हवा आणि मग त्याच्यावरती साईन होऊन धनगर समाजाची अंमलबजावणीची ही प्रक्रिया अशा पद्धतीची प्रक्रिया आहे. मग कोर्टानं स्वतःची एक मर्यादा किंवा कोर्टानं कालचं जे जजमेंट दिलंय याचा अर्थ आरक्षण नाकारलंय असं असं होत नाही, असं काढू नये कृपया.
हे ओबीसी नेते मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विरोधात आहेत काय अशी प्रतिमा महाराष्ट्रभर तयार होते, तर मग तुमच्या दृष्टीने मराठा समाजाला आरक्षण मिळायला पाहिजे किंवा नाही, किंवा काय काय तुमची भूमिका काय त्याबद्दल?
मी खूप ऑनेस्टली या महाराष्ट्रामधल्या सर्व लोकांना सांगू इच्छितो की मराठा समाजामधला जो गरीब वर्ग आहे, जरांगे पाटलांच्या भाषेमध्ये तुम्हाला सांगतो की जो गरजवंत मराठा आहे, जो गरीब मराठा आहे, मराठवाड्यामध्ये त्याची खूप मोठ्या प्रमाणात संख्या पण असू शकते, पण त्या गरिबांना न्याय देण्यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी घटनेमध्ये घटना दुरुस्ती केली. घटना दुरुस्ती करून, अमेंडमेंट करून E W S economical weaker section नावाचं दहा टक्के रिझर्वेशन दिलंय. जरांगे पाटलांना जर खरोखरच गरिबांचा कळवळा असेल, गरजवंतांचा कळवळा असेल तर ते दहा टक्के रिझर्वेशन जरांगे पाटलांनी फॉलो करावं. कारण ओबीसी विजयंती एसबीसी या ज्या सामाजिक दृष्ट्या मागासलेल्या या देशामधल्या कारुनारू, या देशामधला बारा बलुता अठरा अलुता, या महाराष्ट्रामधल्या गावगाड्यामधल्या या ज्या जाती आहेत या जाती सामाजिक दृष्ट्या दुय्यम वागणूक गेल्या हजारो वर्षाच्या कालावधीमध्ये या समाजाला मिळालेली आहे. आणि मग सामाजिक मागासलेल्यांच्या यादीमध्ये मराठा समाज येऊ शकत नाही, कारण मराठा समाज सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे, हे लक्ष्मण हाकेचं म्हणणं नाही, या महाराष्ट्रामधल्या चार बॅकवर्ड कमिशनचं म्हणणं आहे. बाळ सराफ आयोग असेल, बापट आयोग असेल, खत्री कमिशन असेल, या कमिशननी मराठा समाजाचं मागासले पण नाकारले. त्याचबरोबर सुप्रीम कोर्टानं मराठा समाजाचं सामाजिक मागासले पण नाकारलंय. साडेसहाशे पानांचं जजमेंट आहे. त्यामुळं गोपीचंद पडळकर असतील, प्रकाश शेंडगे असतील, छगनरावजी भुजबळ असतील, महादेवरावजी जानकर असतील, लक्ष्मण हाके असतील, आमचा मराठा समाजाच्या रिझर्वेशनला विरोध नाही. त्यांनी त्यांनी त्यांच्यासाठी तरतुदी करायला आम्ही कोण आहोत? आमचं म्हणणं एवढंच आहे की सामाजिक मागासलेल्या या लोकांच्या यादीमध्ये जर मराठा कम्युनिटीने एंट्री केली तर मग यांच्यावरती खूप मोठा अन्याय होणार आहे. तो कसा अन्याय होणार आहे? आत्ता कुठेतरी या ओबीसी विजयंती प्रवर्गातली माणसं शिक्षक होत आहेत, कुठेतरी एखादा डॉक्टर होतोय, कुठेतरी एखादा पंचायतीचा मेंबर होतोय, कुठेतरी एखाद्या नगर पंचायतीचा नगराध्यक्ष होतोय, कुठेतरी एखादा जिल्हा परिषदेमध्ये सभापती होतोय. आणि जर मग महाराष्ट्राचं राजकारण व्यापून राहिलेल्या मराठा समाजानं महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये त्यांच्या लोकसंख्येचा चार पट आमदार म्हणून निवडून जाणाऱ्या मराठा समाजानं या देशामध्ये ज्यांचे सर्वात जास्त खासदार निवडून जातात, ज्यांचे सगळ्यात जास्त मंत्री आहेत, ज्यांचे सगळ्यात जास्त कोऑपरेटिव्ह सेक्टरमध्ये त्यांचा मक्तेदारी आहे, कारखानदारीमध्ये मक्तेदारी आहे, शिक्षण संस्थांमध्ये मक्तेदारी आहे, इथल्या सिव्हिलायझेशनमध्ये मक्तेदारी आहे, इथल्या class one super class one मध्ये मक्तेदारी आहे, ही सुप्रीम कोर्टाची भाषा आहे.
ही भाषा या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी, या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळानं, या महाराष्ट्रामधल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी सरासरी दोनशे आमदार निवडून जाणाऱ्या मराठा समाजाच्या नेतृत्वानं या गोष्टीवरती विचार करावा. आमच्या कुडमुड्या जोशाच्या, पारद्याच्या, आमच्या कडक लक्ष्मीवाल्याच्या, बेरड बेडर रामुशाच्या, धनगराच्या, महा गावगाड्यामधला माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, गावगाड्यामधला बेरड बेडर रामोशी, गावगाड्यामधला परीट गुरव घडशी, गावगाड्यामधला सुतार, लोहार, कुंभार, गावगाड्यामध्ये जाती उपजातीसह चारशे ब्याण्णव जाती म्हणजेच या महाराष्ट्रामधल्या साठ टक्क्यापेक्षा जास्त लोकसंख्येच्या सामाजिक मागासलेल्यांच्या यादीमध्ये येऊन, मागासवर्गीयांच्या यादीमध्ये येऊन जरांगे पाटील नावाचा माणूस कशासाठी मागणी करतोय की जी कधीच मागणी पूर्ण होणार नाही. उद्या जरांगे जरी मुख्यमंत्री झाले तरी संविधान या सामाजिक मागासांच्या यादीमध्ये मराठा समाजाला अलाव करत नाही. हे फॅक्ट आणि फॅक्च्युअल लक्ष्मण हाके गेल्या अनेक दिवसाच्या कालावधीमध्ये या महाराष्ट्रामध्ये मांडतोय. मग अर्ध्याहून जास्त लोकसंख्येची जर बाजू आम्ही घेऊन मांडत असू, भांडत असू इथल्या गव्हर्नमेंटला, तर आम्ही जातीवादी कसे? जाती उपजातीसह चारशे ब्याण्णव जातीसाठी आम्ही भांडतोय आणि जरांगे नावाचा माणूस एका जातीसाठी भांडतोय तर तो माणूस महात्मा ठरतो आणि आम्ही जातीवादी ठरतो. हे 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 प्रश्न आहेत. या प्रश्नावरती महाराष्ट्रातल्या जनतेनं विचार करावा.
म्हणजे मराठा आरक्षणाला लक्ष्मण हाकेंचा किंवा ओबीसी नेत्यांचा विरोध नाहीये, विरोध आहे तो मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्याला विरोध आहे.
येस.
बरोबर. मी थोडा त्याच्याही पुढे जातो की आज अजून एक चर्चा चालू आहे. आता तुम्ही मागासवर्ग आयोगावरती काम केलंय, त्याच्यानंतर तुम्ही बऱ्याच कमिशन बरोबर काम केलंय किंवा ह्या चळवळीच्या माध्यमातून तुम्ही समाजाचे प्रश्न मांडत आलेला आहात. आता एक माध्यमांमध्ये एक मध्ये चर्चा पण घडत होती की जरांगे पाटलांचं एक वाक्य पण होतं की ते मंडल आयोगाला चॅलेंज करणार आहेत. जो मंडल आयोग एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये लागू झाला, देशभर खूप मोठी उलथापालथ झाली त्या अनुषंगाने, हे शक्य आहे का?
हे बघा, एकतर जरांगे पाटील नावाच्या माणसाला इथलं संविधानाचा एक एक टक्का सुद्धा गंध नाही. फुले शाहू आंबेडकरांची प्रतिमा डायसवरून काढायला लावणारा हा जरांगे पाटील आहे, ज्यांनी समतेच्या तत्वासाठी, सामाजिक न्यायासाठी रिझर्वेशन पॉलिसी राबवण्याच्या विचाराच्या मुळाशी कोण होते तर फुले शाहू आंबेडकर होते. त्या फुले शाहू आंबेडकरांची प्रतिमा साधी त्यांच्या डायसवरती या जरांगेंना चालत नाही. त्यामुळे त्यांना संविधानाबद्दल किती नॉलेज आहे, सामाजिक न्यायाबद्दल किती नॉलेज आहे, महाराष्ट्राच्या अठरा पगड जाती जमातींबद्दल किती नॉलेज आहे, सामाजिक न्यायासह समता प्रस्थापित करा. आमच्या प्रियंबलमध्ये आमचं संविधान काय म्हणतं, पहिल्या पानावरती म्हणतं we the people of India, आम्ही या भारताचे लोक, आम्ही या भारताचे शासक.
या भारतामधल्या समाज व्यवस्थेमधल्या शेवटच्या घटकाला सुद्धा आम्हाला या भारताचा नागरिक म्हणून, या भारताच्या सशक्त लोकशाहीमधला नागरिक म्हणून मान सन्मानाची वागणूक द्यायची, हे आमचं संविधान सांगतं. या जरांगेंना ते संविधान वगैरे वगैरे, मी कायम त्या माणसाची अवकात काढत आलोय. अवकात काढत असताना मी ट्रोल झालोय, पण जरांगेची ती कुवत नाही, लायकी नाही, त्यांच्या सल्लागारांची सुद्धा ती लायकी नाही, या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याची ती अवकात नाही. का म्हणतोय मी, मुख्यमंत्री पदावरच्या माणसाच्या विषयी मी बोलणं हे चुकीचं खटकणारं असू शकतं, पण मुख्यमंत्र्यांनी ज्यावेळी शपथ घेतली त्यावेळी बारा करोड जनतेच्या दायित्वाची शपथ घेतली. पण धनगर समाजाचा कार्यकर्ता म्हसवडमध्ये आठ नऊ दहा दिवस उपोषण करतो, पण एक साधा तहसीलदार, एक आमदार लेवलचा माणूस सुद्धा त्या उपोषणाकडे फिरकत नाही. ज्यावेळी माळी समाजामधला, ओबीसी समाजामधला नायगावला उपोषण करता कार्यकर्ता करतो त्यावेळी त्यांच्याकडे ते फिरकत नाहीत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या चौंडी या तीर्थक्षेत्रावरती माणसं उपोषण करतात, तिथं यांचा साधा एक कलेक्टर लेवलचा माणूस फिरकत नाही. आणि जरांगेनी मात्र उपोषणावर उपोषण, उपोषणावर उपोषण, तिथं पायघड्या घातल्या जातात. ओबीसीच्या मताचा अधिकार मुख्यमंत्री साहेब तुम्ही काढून घेतला का? ओबीसीच्या मतं तुम्हाला नको आहेत का? अरे पन्नास साठ टक्के क्वांटम आहे या ओबीसी विजयंतीचा. आणि जर तुम्हाला जर मतांची, जरांगेच्या मताची काळजी असेल तर निश्चित इथून पुढच्या कालावधीमध्ये गावगाड्यातल्या अठरा पगड जाती सगळा समाज एकत्र करू, ही चळवळ सस्टेन करू आणि निश्चित आम्ही आमच्या हिताचं, आमच्या हक्काचं, अधिकाराचं जर संरक्षण करायला इथले लोकप्रतिनिधी तयार नसतील, आमदार खासदार तयार नसतील, तर त्यांना आम्ही जागा निश्चित, त्यांना हा जाब विचारू, त्यांना त्याची जागा निश्चित दाखवू.
या सगळ्यांचं मूळ काय, म्हणजे काय सांगाल?
या सगळ्यांचं मूळ महात्मा ज्योतिबा फुलेंनी एका ठिकाणी म्हटलेलं होतं, सत्ते वाचून सकळ कळा झाल्या अवकळा. राजकारणाच्या बाबतीत बोलायचं, सत्ता, राजसत्ता ही अंतिम आहे.
मग राजकारण हे मूळ, मग अं, तुमची भूमिका काय येणाऱ्या लोकसभेमध्ये?
येणाऱ्या मला मला एकच म्हणायचंय, मला धनगर समाजाची लोक जर जास्त फॉलो करत असतील तर या लोकांना मला सांगायचंय की हे आपलं ओबीसी बीजेएनटी एसबीसीचं हे रिझर्वेशन तुम्हाला मला टिकवावं लागेल, याचं संरक्षण करावं लागेल. गावगाड्यामधला छोटा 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 जो समूह आहे, मी मगाशी नावं घेतली, त्या समूहाच्या मनामध्ये एक सुरक्षिततेची भावना निर्माण करावी लागेल. जर हे ओबीसीचं आरक्षण उद्या गेलं, आज तुम्ही काय म्हणता, महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एकच आमचा आमदार आहे, देशाच्या संसदेमध्ये एकही खासदार निवडून गेला नाही. हे जर ओबीसीचं आरक्षण जर गेलं तर उद्या तुमचा पंचायतीला मेंबर, उद्या तुमचा झडपीचा अध्यक्ष, उद्या तुमचा एखाद्या पंचायतीचा सभापती, एखाद्या नगरपंचायतीचा नगराध्यक्ष होऊ शकणार नाही. आणि मग ते कुठेतरी पुस्तकात वाचावं लागेल की आमच्या म्हसवडचा नगराध्यक्ष तुषार विरकर नावाचा एक माणूस होऊन गेला. हे कुठेतरी आपल्या पुढच्या पिढ्यांना कुठलं तरी एखादं गॅजेट काढून त्याच्यातून ते समजावून सांगावं लागेल की तुषार विरकर नावाचा एक नगराध्यक्ष इथं झाला होता.
आता पक्षाने जर संधी दिली तुम्हाला तर काय भूमिका असेल तुमची? तुम्ही लढणार का लोकसभा?
नाही, तुम्ही डायरेक्ट राजकीय प्रश्न विचारताय, पण राजसत्ता अंतिम आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं होतं, तुम्हाला राज्य विचारा. पुण्यश्लोक अहिल्यादेवी शेळी मेंढी महामंडळाला कधी कर्ज देताना इथल्या मंत्र्यांना, इथल्या आमदारांना कधी भूमिका त्या महाराष्ट्राच्या कायद्याच्या सभागृहामध्ये मांडली का? हे हे प्रश्न तुम्ही आम्ही कधी विचारणार आहोत? असे अनेक प्रश्न आहेत. माढा लोकसभेची निवडणूक, तुम्ही आता मला निवडणुकीचा प्रश्न विचारलात, का होऊ नये तुमच्या आमच्या मधल्या लोकांनी आमदार खासदार, का स्वप्न तुम्हाला मला पडू नये? या देशाला स्वातंत्र्य मिळून अठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, का तुमचा आमचा एखादा प्रतिनिधी या देशाच्या संसदेमध्ये कपाळाला कपाळ भरून भंडारा लावून बिरोबाचं नाव घेऊन, होळकरांचं नाव घेऊन का या देशाच्या संसदेमध्ये जाऊ नये? जर माझ्या कर्नाटकामध्ये कर्नाटकचा मुख्यमंत्री सिद्धरामय्या होत असेल, त्याच्या पॉलिसीचा थोडा अभ्यास या महाराष्ट्रामधल्या धनगर समाजाच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी, चळवळीनं कधीतरी करावा, कधीतरी त्याचं तत्व शोधावं.
तुम्ही जानकर साहेबांचे शिष्य आहात, तुम्ही जानकर साहेबांसोबत काम केले. जानकर साहेब वेळोवेळी म्हणत असतात की मला पंतप्रधान व्हायचंय, अं, हे त्यासाठी तुम्ही काय मत आहे तुमचं?
नाही, जानकर साहेबांचं जे स्वप्न आहे संसदेमध्ये जायचं, त्यांच्या स्वप्नाविषयी, एफर्ट्स विषयी मी बोलणार नाही, ते माझे गुरु लेवलला आहेत. पण लक्ष्मण हाके त्यांचं स्वप्न पूर्ण करणार आणि लोकांमधून जाऊन पूर्ण करणार, कारण त्यांच्या तालमीत आम्ही वाढलेलो आहोत.
म्हणजे मला
पंतप्रधान म्हणणं ही एक एक विन विन सिच्युएशन, एक आशावाद निर्माण करणं, पॉझिटिव्ह अँगलने मी पाहिजे. घरामध्ये जर एखादं लेकरू जन्माला आलं तर ती माय बाप, माय जी असती त्याची, ती ज्यावेळी लेकराला ज्यावेळी ज्यावेळी मांडीवर घेते, त्याला अं, तीट लावते, त्याला पावडर लावते, कपाळाला काजळ घालते, त्यावेळी ती काय म्हणते? माझा कलिकटर ग, माझा कलिकटर ग, माझा मामलेदार ग, माझा आमदार ग म्हणते ती. तिला माहित नव्हतं नसतं हे लेकरू पुढे जाऊन हमाली करणार आहे का मेंढर राखणार आहे का डाळिंबाची छाटणी करायला जाणार आहे का काय करणार आहे ती तिला माहित नसतं. पण ती स्वप्न बघत असते, माझं पोरग कलिकटर झालं पाहिजे. आमच्या जानकर साहेबांचा भाबडा आशावाद आहे, मला या देशाचा पंतप्रधान व्हायचं आहे. पण तो भाबडा आशावाद सत्यात उतरवण्यासाठी या महाराष्ट्रामधला जो पोत आहे अठरा पगड जातींचा, आम्हाला सोशल इंजिनिअरिंग करावं लागेल. गावगाड्यामध्ये पंचायतीला, ग्रामपंचायतीला भावकी भावकीत बांधण्यापेक्षा गावगाड्यामधल्या अठरा पगड जातींची जाती जातीची युती करावी लागेल. प्रत्येक माणसाला इथल्या निर्णय प्रक्रियेत सामावून घ्यावं लागेल. फुले शाहू आंबेडकरांचा विचार समजावून सांगावा लागेल. जानकर साहेबांचं पंतप्रधान होण्याचं स्वप्न, इथला ओबीसी मुवमेंट जर या महाराष्ट्रामधली उभी राहिली तर निश्चित सक्सेस होऊ शकतं, पूर्ण होऊ शकतं. त्याला लॉजिक आहे.
जानकर साहेबांनी तो तुम्हाला एक संदेश दिलाय, त्याच्यावरती ओव्हरकम करायचं, त्याच्यावरती वर्कआउट करायचं, त्याच्यावरती शॉर्ट अनालिसिस करायचं काम तुमचं आमचं आहे. त्यामुळे जानकर साहेबांना मी धन्यवाद देईन. जानकर साहेबांचं स्वप्न निश्चित या देशाच्या संसदेत जायचं, हा जानकर साहेबांचा शिष्य नक्की पूर्ण करेल.
माझा त्याच्याच अनुषंगाने पुढचा प्रश्न, जर उद्या एखाद्या राजकीय पक्षानं तुम्हाला संधी दिली तर कोणता राजकीय पक्ष तुम्ही निवडाल?
या देशामधल्या सामाजिक न्यायाची भाषा बोलणारा पक्ष, या देशामधल्या लोकशाहीला मानणारा पक्ष, या देशामधल्या शासकीय निमशासकीय आस्थापना न विकणारा, प्रायव्हेटायझेशन न करणारा पक्ष, की ज्याला या संविधानाच्या मूलतत्वांची, रिझर्वेशनच्या मूलतत्वांची हजारो वर्षाच्या स्पॅनमध्ये गावगाड्यामधल्या लोकांना दुय्यम वागणूक दिली. अरे आता आम्हाला रिझर्वेशन मिळालंय ओबीसींना, अठ्ठावीस एकोणतीस वर्ष झालेत, अजून ही लोक न्यायाच्या, सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. अजून आमच्या लेकीबाळी दहावी बारावीच्या पुढे शिकत नाहीत. अजून आमच्या भटक्या विमुक्त जाती जमातीला गावगाड्यामध्ये चार दिवसाच्या पुढे पाल टाकून राहता येत नाही. या लोकांची जी न्यायाची भूमिका घेणारा पक्ष असेल त्या पक्षातर्फे आम्हाला निश्चित या देशाच्या संसदेमध्ये जायला आवडेल.
नक्कीच आपण एक आशावाद व्यक्त करूयात की येणारा भविष्य काळामध्ये, इव्हन काय येणाऱ्या पुढच्या शंभर दिवसामध्ये देशाचा नवीन पंतप्रधान, नवीन खासदार पण पाहायला मिळू शकतो. आज आपण माणदेश प्राईमच्या या कट्ट्यामध्ये उपस्थित झालात आणि खऱ्या अर्थानं मी प्रेक्षकांना सांगू इच्छितो की मी मगाशी सुरुवातीला सांगितलं की मराठा आरक्षण असेल, ओबीसी आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल, या आरक्षणाबद्दल लक्ष्मण हाकेंनी कुठलाही म्हणजे मोरा टाकाला जायचं आणि मोरवाला पोहायचा असा काही प्रकार केलेला नाही. त्यांची जी काय भूमिका आहे, राजकीय आहे, वैयक्तिक आहे आणि समाजाच्या दृष्टीने जी योग्य आहे ती त्यांनी आज आपल्या समोर व्यक्त केलेली आहे. फक्त मी जाता जाता अजून एक गोष्ट त्याला ऍड करेल की माझा प्रश्न होता मागाचा की ओबीसी आरक्षणाला चॅलेंज करणं, मला वाटतं इंदिरा सहानीच्या प्रकरणामध्ये मोठ्या सुप्रीम कोर्टच्या बेंचनं तो निर्णय दिलेला पण आहे, तर त्या अनुषंगाने येणारा काळ ठरवेल की त्याला चॅलेंज होईल नाही होईल.
नाही बोला.
परंतु आज धुळदेवाच्या या नगरीमध्ये नक्कीच येणाऱ्या भविष्य काळामध्ये तुम्ही या म्हाड्याचे खासदार म्हणून निवडून याल अशी मी भाबडी आशा या ठिकाणी व्यक्त करतो, कारण आपण देवावरती
धन्यवाद. बाबडी नाही, प्रॉपर कॉन्फिडेंटली, कॉन्फिडेंटली, कारण तुमची आमची संख्या तेवढी आहे.
नक्कीच.
गावगाड्यामधला माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, गावगाड्यामधला परीट, गुरव, घडशी, गावगाड्यामधला बेरड, बेडर, रामोशी, गावगाड्यामधला नाभिक, कुंभार, गावगाड्यामधला सुतार, लोहार, सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये हे आमचे बांधव आहेत. ह्या बांधवांच्या मनामध्ये मनगटाला मनगट लावायची ताकद तुमच्या आमच्यात आहे, कारण पॉकेटच्या पॉकेट, गावाच्या गावं तुमचे आहेत. तुम्ही कधी ह्या अठरा पगड जातीवर अन्याय केला नाही, तुम्ही कधी डॉमिनेटिंग वागला नाही, तुम्ही कधी अॅट्रॉसिटीला विरोध नाही केला. अॅट्रॉसिटीला विरोध करणाऱ्या लोक वेगळे आहेत, त्यामुळं हे सोशल इंजिनिअरिंग, मानवतेचं इंजिनिअरिंग तुम्हाला करावं लागेल आणि कॉन्फिडेंटली आम्ही देशाच्या संसदेत जाऊ. भाबडा आशावाद नाही. यस, महाराष्ट्राचा खासदार येऊ घातलेल्या दोन हजार चोवीसचा आमचा असेल, आमच्या या अठरा पगड जातीच्या न्याय हक्कावर भांडणारा असेल.
नक्कीच येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये घनश्याम हाके असतील किंवा अन्य लक्ष्मण हाके असतील, अन्य कुणी असेल, या माढा मतदारसंघात किंवा महाराष्ट्रामध्ये डार्क हॉर्स होणार का हे आपण येणाऱ्या काळात पाहणार आहोत.
लक्ष्मण लक्ष्मण हाके.
तोपर्यंत तुम्ही पाहत राहा माणदेश प्राईम. युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला नक्कीच विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.